आज दिनांक 10 मे 2024 रोजी माननीय स्नेहलजी गावंडे, पुणे यांच्या वाढदिवसानिमित्त यवतमाळ येथील Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र येथील बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल गावंडे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
घे, तुझ्या भावासाठी घे आता. जास्त पुढी बसली इकडे, पोळी घालायची. चल आजी, दुसरं घे. जाऊ दे. जाऊ दे, चल. तुझ्या भावाला दे आजी, तुझ्या भावाला दिलं नाही म्हणून असं झालं.
आज या ठिकाणी पुणे येथील आदरणीय स्नेहलजी गावंडे यांच्या वाढदिवसानिमित्त गावंडे परिवार पुणे यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजनसेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल गावंडे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी दोन वेळचं भोजन, सकाळचं आणि संध्याकाळचं दोन्ही वेळचं भोजन या ठिकाणी देऊन सहकार्य केले. त्याबद्दल गावंडे परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.
त्या भावासाठी घेऊन जा आता आधी, नाही तर पचणार नाही मग.
ए जाना, जेवली का तू? काऊन हो? गुंडावार जा, घे, जा जा, भात घे, भाजी घे, जा. लाजतं कशाला?
भावासाठी तिच्या घेऊन चालला ना. मी राजा. आता गेली ना, का हाकलून दिलं राजा तुला?
तू जेवली विद्या? कलावती, दोघीची सोबती झाली तुम्ही. कलावती, दोघी जोडीने बसल्या जेवाले. आ तिच्याच घरी जा. तिलेच कोणी पोसत नाही, तुला कोण पोसणार आहे हो? तिलेच तर लेकरानं घराच्या बाहेर काढून टाकलं. शैला मावशी, सुनीता जेवली? आज या ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळचे भोजन या ठिकाणी गावंडे परिवार यवतमाळ मान्य श्री स्नेहलजी गावंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष करून आज भोजन सेवा देण्यात येत आहे. 160 ते 180 बेघर बांधवांना या ठिकाणी, निराधार निराश्रित बेघर, रस्त्यावरील बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल गावंडे परिवारांचे शतशः आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली आणि अशा भुकेल्यांना, खऱ्या भुकेल्यांना भोजन सेवा देऊन मदत केली त्याबद्दल गावंडे परिवारांचे शतशः आभार. पुणे येथील गावंडे परिवार दानशूर व्यक्तिमत्व, दोन्ही वेळचे भोजन या ठिकाणी देऊन सहकार्य केले त्याबद्दल शतशः आभार. चलो लाइन में लगो.
पहली बार काम किया बाबू, इतने दिनों के बाद.
एवढं खाणं पहिले अंक्या जा नता आजी पोटभर जेव हं.
तू बाटी खातो बाबा?
खा रे चलो. संतोष चलो आगे चलो बाबा. शुभम पोटभर जेव बेटा. आंघोळ केली ना आज? पेंटर तुम्ही राहिले आंघोळ करायचे, लई चुलत्या बनवलं तुम्ही मला आज. जेवला का रे? काऊन जा.